शेगाव नगर परिषद हद्दीतील आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी मुख्याधिकारी यांच्या वर्तनाला कंटाळून मागील 2 दिवसांपासून शेवगाव पोलीस स्टेशनसमोर बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यावर दुजाभाव करण्याचा, वेतन थकीत ठेवण्याचा आणि अपमानास्पद वर्तनाचा आरोप केलाय. 3-3 महिने पगार मिळत नाहीत, भेटायला गेल्यावर हाकलून लावलं जातं, तसेच झाडू स्वतःच्या पैशानं आणायला भाग पाडलं जातं, अशी गंभीर तक्रार आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मुख्याधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना थंब मशीनची सक्ती केल्यानं आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्याचबरोबर गम बूट, मास्क, हँडग्लोव्ज, नियमित आरोग्य तपासणी यांसारख्या मूलभूत सुविधा दिल्या जात नाहीत, असा आरोप आंदोलनकर्त्यांचा आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांनी सुट्टीच्या काळात केलेल्या अतिरिक्त कामाचा मोबदला द्यावा अशी मागणी केली आहे. तसेच आस्थापना विभागातील कर्मचारी शेकडे याची बदली करावी, तो नाहक त्रास देत असल्याचा आरोपही कर्मचाऱ्यांनी केलाय. गेल्या 2 दिवसांपासून पोलीस स्टेशन समोर आंदोलन सुरू असून आजवर मुख्याधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना भेट देऊन चर्चा केली नाही, त्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. IndiaNewsR7 Alauddin Shaikh, Shevgaon.
बोलू का? पगार मागायला गेला का मॅडम आमचा अपमान करतात. आम्हाला कोणची सुविधा नाही, आम्हाला काहीच येत नाही. आम्हाला खराटे आमच्या पदर आम्ही घेऊ घेऊ झाडीत होत आणि गेलो का लगेच खाली व्हा, खाली व्हा, येऊ नका, तुम्ही टंगाळ मांगाळ करतात, तुम्ही काहीच काम करीत नाही, तुम्हाला कशाचा पगार द्यावा अशा म्हणतात मॅडम. एवढे शिवसाहेब गेले, आम्हाला एक असे गुरकून आरकून बोलले नाहीत, पण ही शिवसाहेब पहिलेच आम्हाला भेटला. येऊ असा शिवसाहेबच भेटला नाही आम्हाला.
पगार वेळेवर होती का? पगार वेळेवर होती का?
हा?
पगार वेळेवर होती का?
वेळेवर पगारच देत नाहीत. 2 महिने भरला का तिसरा महिना लागला का ती तिसरा महिन्यातला पगार करते एक. हा, काय खायचंय आम्ही, काय काम करायचंय? जात भेटीचं काढी ती आणि तुम्ही खालच्या जातीचे, तुम्ही वरच्या जातीचे नाहीत असे म्हणती काही.
या ठिकाणी आम्ही शेवगाव नगर परिषद सर्व कर्मचारी तिथं संपावर असताना ज्या दिवशी हा विषय घडला, 15 ऑगस्टाच्या दिवशी सर्व कर्मचारी एकत्र होऊन शिव मॅडमला पगार मागणीसाठी आम्ही सर्व वर ऑफिसला जात असताना मॅडमने उग्रटीची आग्रटीची भाषा करून आम्हाला सर्वांना खाली हाकलून दिलं. त्यामुळं कुठल्याही कर्मचाऱ्याला व्यवस्थित वागणूक मॅडम शिवसाहेब अशी वेगळी आगळी वागणूक देऊन, तुच्छ वागणूक देऊन कर्मचाऱ्याला देऊन आगरी उगरीची भाषा करत असतात. प्रत्येक वेळेस गेल्याच्या नंतर वारंवार कर्मचाऱ्याच्या ऑफिसमधून हकलपट्टी करतात मॅडम. आणि त्यांच्या तोंडात या एवढे सगळे कर्मचारी काम करत असताना देखील मॅडम प्रत्येक वेळेस वारंवार एकच शब्द लावून धरतात का काम करत नाहीत, काम करत नाहीत. पगार मागायला गेला तर काम करत नाहीत. आता 7 ते 7 हजार झाडं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्याकडून, आरोग्याच्या कर्मचाऱ्याकडून लावून घेतले. अख्खं गाव सारे घाण घेऊन काम करून देखील मॅडम काय म्हणतात, काम करत नाही. त्यामुळं आज आमच्या संपाचा दुसरा दिवस आहे. आमच्याकडे फक्त गावातले नगरसेवक, नगराध्यक्ष हे आम्हाला भेटून गेले, पण आत्तापर्यंत काही शिव मॅडम आमच्याकडे आलेल्या नाही आहे. आणि आमचा जोपर्यंत आमच्या मागण्या चालू होत नाहीत तोपर्यंत आमचा चालूच राहील. पगार वेळेवर होत नाही. आता 2-3 दिवसापूर्वी आम्हाला संप करायच्या अगोदर एक पगार टाकला आणि त्यातच त्या अशा म्हणायला लागल्यात का पगार टाकले, पगार टाकले. अजून एक महिन्याचा पगार बाकी आणि चालू महिना.
किती महिन्याचा पगार बाकी आहे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.